नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पावसाने मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातला आहे. यामध्ये जे काही महत्त्वाचे कांदा उत्पादक शहर आहे, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर पुणे असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, बीड असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई केलेली आहे. आता याचा सर्वाचा परिणाम कांदा बाजारभावावरती होणार का? तर सगळ्यात पहिलं आपल्याला बघायचं आहे की किती प्रमाणात क्षेत्र आता नुकसानग्रस्त झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 50% लाल कांद्याचं क्षेत्र आता का पावसामुळे अतिवृष्टीच्या तडाख्यात आलेलं आहे आणि जी काही रोपे होती ही रोपे सुद्धा खराब झाली आहे आणि जे लागवड केलेले क्षेत्र होते यांच्या सुद्धा आता पाती पिवळ्या पडलेल्या आहे आणि कांदा उत्पादकांना याचा डायरेक्ट फटका बसणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही कांदा साठवलेला होता हा साठवलेला कांदा सुद्धा मोठ्या प्रमाणात भिजलेला आहे. आता या दोन्हीचा दुहेरी फटका शेतकरी बसणार आहे, कारण का जो साठवलेला कांदा सुद्धा भिजलेला आहे, नवीन सीझनचे रोपे खराब झालेले आहे. आता याच्यातच कांद्याचे मार्केट वाढणार का? काही मार्केटमध्ये तर पाण्याने असा अतिशय धुमाकूळ घातलेला आहे. व्यापारी वर्ग, शेतकरी वर्गांचा मोठं नुकसान झालेलं आहे. सरकार याची योग्य ती दखल घेऊन बाजारभावामध्ये पॅकेज जाहीर करणार का कांद्यासाठी, बघणं गरजेचं आहे. त्याच्या त्यात आता व्यापारी संबंध जर विचार केला तर भारत बांगलादेशचे व्यापार संबंध सुधारलेले आहे. अशातच आता कांद्याचं पुढचं गणित कसं असणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर बाजारभाव स्थिर ठर आहे. 10 ते 20 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव आहे. हा बाजारभाव अतिशय नगण्य असल्याचं शेतकरी वर्गाचं म्हणणं आहे. कारण का उत्पादन खर्च बघता, लागवड खर्च बघता, व्यापाऱ्यांची वाहतूक बघता, या सर्वांचंही आपल्याला जर बघितलं तर 20 रुपये कांदा विकणे परवडत नाही. कारण एवढ्या दिवस आता कांदा साठवलेला आहे आणि 20 रुपयाचा दर अतिशय कमी आहे. कमीत कमी 3000 रुपयापर्यंत जर कांदा गेला तर शेतकऱ्यांना कांदा विकणं परवडणार आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजार वाढेल असे शेतकरी वर्ग आणि व्यापारी वर्गाचं अंदाज वर्तवला जात आहे. कारण का दक्षिणेकडील राज्य आहे, इथे सुद्धा अतिवृष्टी झालेली आहे. जर महाराष्ट्राच्या बाहेर कांद्याची जास्त प्रमाणात निर्यात झाली तरच कांद्याचं गणित वाढणार आहे. गेल्या काही दिवसामध्ये बांगलादेशबरोबर चांगले व्यापारी संबंध सुधारले होते. 200 मेट्रिक टन कांदा गेलेला होता. अजूनही मोठ्या ऑर्डर जर बांगलादेशवरून आल्या, दुबईवरून आला, कारण का आपण जर समजून घेतलं गणित तर 50 ते 60% कांदा हा बांगलादेश आणि दुबईला जात असतो. इतर उरलेला कांदा जर महाराष्ट्राच्या बाहेर चांगल्या क्वालिटीचा गेला तर महाराष्ट्रातील कांद्याला चांगला बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. सध्या लाल कांद्याचं नुकसान झालेलं आहे. उन्हाळा कांदा जोरा शेतकऱ्यांच्या चाळी खराब झालेला आहे. अशातच येत्या काही दिवसामध्ये कांदा कसा ट्रेंड काढणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता शेतकरी वर्ग थांबणार नाही. पावसामुळे जे भिजलेला कांदा आहे हा लवकरात लवकर फोडण्याचा विचार करत असतील, कारण थोडा आता पावसाने थोडीशी वापसा दिलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा मार्केटमध्ये तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. 30 रुपयापर्यंत जरी कांदा गेला तरी भरपूर शेतकरी वर्ग हा कांदा चाळी आता विकण्याच्या मागे लागणार आहे. महाराष्ट्रातील कांद्याचे लेटेस्ट गणित असे आहे, सध्या 10 ते 20 रुपयाचा कांदा आहे, हा 20 ते 30 रुपयापर्यंत जाणे अपेक्षित आहे. काही ठिकाणी 20-25 रुपये होत आहे, यामध्ये चंद्रपूर असेल, अमरावती असेल, सोलापूर असेल. परंतु बाकी सरासरी बाजारभाव जर बघितला, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, लासलगाव कांदा मार्केट असेल, सरासरी दर जर अजूनही 10 ते 20 रुपये आहे. हा शेतकरी वर्गाच्या दृष्टीने अतिशय नगण्य दर आहे.
सरकारने याकडे योग्य ते विशेष लक्ष देऊन बाजारभाव वाढण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, निर्यात वाढवली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे हमी भाव ठरवून दिलेला आहे, त्याच्यानंतर नाफेडने जो खरेदी केलेला आहे तो मालसुद्धा लवकरात लवकर बाहेर गेला तर नाफेड परत पुढचा स्टॉक खरेदी करणार आहे. आत्ताच्या घडीला जर बघितलं तर महाराष्ट्राच्या बाहेर जो कांदा जात आहे हा बांगलादेशमध्येच जात आहे. दुबई असेल, इतर आखाती देश आहे, यांच्याकडे जर कांद्याची जास्त निर्यात केली तरच कांद्याला चांगलं मागणीत येणार आहे आणि चांगलं मार्केट मिळणार आहे. महाराष्ट्रातील कांद्याचे लेटेस्ट अपडेट असतील, कांद्याचे बाजारभाव असतील, त्याचबरोबर सोयाबीनचे बाजारभाव असतील, तूर बाजारभाव असतील, टोमॅटो बाजारभाव असतील, सर्व चॅनलच्या माध्यमातून लेटेस्ट अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी, कांदा बाजाराचे लेटेस्ट गणित बघण्यासाठी, कांद्याचे अंदाज बघण्यासाठी चॅनलला नवीन असा लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपल्याला काय वाटतं, कांद्याचे बाजारावर किती रुपयाला कांदा विकला तर कांदा परवडू शकतो, कमेंट करून कळवा आणि बेल आयकॉन दाबायला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.